तुए हॉस्पिटल तत्कालीन मुख्यमंत्री लक्ष्मीकांत पारसेकर यांनी दूरदृष्टी ठेवून बत्तीस कोटी रुपये खर्च करून हॉस्पिटल उभारलं मात्र आज आठ वर्ष पूर्ण झाली तरी ते हॉस्पिटल अजूनही सुरू झाले नाही मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांनी गेल्या विधानसभेच्या अधिवेशनात डिसेंबर दोन हजार तेवीसपर्यंत सुरू होईल अशी ग्वाही दिली होती निदान आता पावसाळी अधिवेशनात हॉस्पिटल कधी सुरू होईल ते जाहीर करावे अशी मागणी माजी सरपंच निलेश कानोलकर यांनी ॲडव्होकेट सीताराम परब यांनी केलं आहे सध्या पावसाचे दिवस सुरूच असल्यानं हॉस्पिटलच्या बाजूला झाडे झुडपे मोठ्या प्रमाणात वाढले असून हॉस्पिटल परिसरात चिखलाचं साम्राज्य झालंय हॉस्पिटलच्या इमारतीचे अद्यापही काही काम बाकी असल्यानं काही ठिकाणी गळती सुरू असल्याचं दिसून येत आहे तुये हॉस्पिटल लवकर सुरू करून पेडणे मांद्रे परिसरातील नागरिकांची गैरसोय दूर करावी अशी मागणी नागरिकांनी केली आहे दृष्टी दोन म्हणजे मोपा एअरपोर्ट येतो इंडस्ट्री असतात आयटी प्रोजेक्ट असे वेगवेगळे प्रोजेक्ट येतात आणि लोक येतले त्यामुळे लोकांची ये सोय जा नजरेन पार्सेकर सरांनी हॉस्पिटल हो हल्ले सुरूच जे कारण असं कसे असं आता गर्मेंट म्हटलं हे कंटिन्युअस प्रोसेस आता ऑनरेबल पार्सेकर सरां जेव्हा सी एम एक आपल्या विजनान एक बऱ्यापैकी पेंड्या खात जे तुम्ही हॉस्पिटल असले आणि जागा बऱ्यापैकी असले ते एक्सटेन्शन दोन त्यांच्या तत् बरं विचार की बाबा जे बांबोळे हॉस्पिटल त्यांंक जो मापसे मापशाचे लोक असो पेडण्याच्या सावंतवाड्याचे लो जे लोक जे सगळे बांबळे वयतात त्यांना एक बाबा पेड्याने लींक केले का तरी हांगा म्हणजे तेंचे रिलेशन उरतं म्हणजे त्या जीएमसी जे हा आणि खंय तरी लोकांक एक बरी मदत जातली पण जेन्ना पार्सीकर सर पडले आणि ऑलमोस्ट ताज्या उप आयज आमी दोन हजार चोवीसांना म्हणजे ऑलमोस्ट आठ वर्षा झाली आणि त्यांना जेन्ना पार्सिक सर असताना तेन्ना ऑलमोस्ट सेवेंटी पर्संट हॉस्पिटलचे काम जाल्लें ऑलमोस्ट बिल्डींग बी सगळे रेडी ज्ञान आणि बाकीचे खेळ ट्वेंटी पर्संट म्हणजे पेंटिंग आणि इतर गोष्टी म्हणजे जे इन्फ्रास्ट्रक्चर आहे उरलेलो सो त्याच्या उपरात सोपटे सर आले आता जीद असा सो हे आठ वर्षाच्या कालावधीत मला दिसत की काम चालतले पण इट इज लाईक अ स्लो अँड स्प्रेडी म्हणजे कसे म्हणजे कासवाजी मंदिर चालू असा आणि तीच परिस्थिती आहे आज म्हाका दिसता निलेश बाबान सांगितलं भितर एक डायलिसीस युनिट चालू असा पण जी भायली परिस्थिती पयली जाल्यार दिसता की बाबा कितें किती फंक्शन चालू असा आणि जशी झाडां वाढल्या पळय ती खंयच्या त्या कॉन्ट्रेक्टर दिला पळय तेणी क्लीन जाय इट इज नॉट अ बीग कित्याक बाबा की आम्ही नवो प्रोजेक्ट मागतो खातीर तुजो प्रोजेक्ट ऑलमोस्ट असा तचं मागता आनी आणि ऑनरेबल सी एमां सांगला की आपण पालक पालकमंत्री नो पालक पालकमंत्री असा काम असा त्यांचे पण पेडण्या खातीर कितें काम आसा आमकां पेडण्या तेंचे एक तरी महिन्याने हांगा विजीट बाबा पेडण्याचे विषय आसा आता तुम्ही ओवरऑल गोवा पहिला जाल्यार ऑलमोस्ट सगळ्या तालुक्यांनी मंत्री थोडे कडेन दोन मंत्री आहात तीन मंत्री आहात मर्म गोवा मागीर फोंडा तुमी दोन तीन मंत्री आले पिंड्या एक सो मंत्री ना सो जेन्ना ऑनरेबल सी एम म्हणटा की आपण पालकमंत्री त्यांची तितकी जबाबदारी असते की का खातीर काम काम करपाचें आयज दोनूय आमदार आमचे पेडण्याचे पण ते म्हणता की मनिस्टर आमचे फायली मूव जायना तो मंत्री सो खरी सीएमात आपण पालकमंत्री म्हटलं त्याला जो प्रोजेक्ट असा पण म्हणजे ऑलमोस्ट आम्ही काय नगाना जसं म्हटलं तसं प्रोजेक्ट हा तो कसं करून कंप्लीट जाऊन जात मग दहा पर्संट काम उरलं आता भीत इन्फ्रास्ट्रक्चर हाडपे आणि क्लीन केले प्रोजेक्ट कम्प्लीट करू शकता तुम्ही सो तेका लागून पॉलिटिक्स साईडीक दोरा आणि जे काम असं ते कंप्लीट करा सो तेका लागून जे पेंडिंग तुमच्यावर खुश जातले आणि ते काम जाऊ शकता त्या मागता ऑनरेबल की दिशन विषय मांडप आणि पर्यंत करून कंप्लीट घेऊ थँक्यू जे प्रोपोज हॉस्पिटल दोन हजार एकवीस सालात नऊ ऑक्टोबर दिसा आमचे माननीय मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत ते हॉस्पिटल जे इनॉग्रेशन केलेले आणि लेटर ऑन मागी एक हा दाकटेशे डायलिसिस सेंटर चालू असलेले त्याच्या उपरांत हे पॉलिटिकल फक्त विजिटींग डेस्टिनेशन आसा फक्त ये विजीट कर दोन शब्द उलयात आणि वचात म्हटलं अजून मेरेन हेजेर एक सुद्धा कसले काम जावंक ना ना कसले फुडें वचोंक पुढे आतां आता हांगासर येवपाक मेन कारण म्हणजे गेले जे पावसाळी अधिवेशन जे दोन हजार तेवीसान त्यांना आमच्या माननीय श्री जीत आरोलकर यांच्या प्रस्नाक एक उत्तर दिताना मुख्यमंत्री सांगलेले की डिसेंबर टू थावज ट्वेंटी थ्री पहिली चालू करता आता हे दुसरें पावसाळी अधिवेशन येल अस आणि माझ्या माहितीप्रमाणे अजून जी एस आय डी सीन हे कोणाला ना दिव्या कन्सर्न डिपार्टमेंटाक दिवस जाय ते सो so, हे भवितव्य किती ते सारखं कळन स्पष्ट दुसरे म्हणतात की जेन्ना आरोग्य मंत्री हा येऊन पोपच आणि अपडेट जेन्ना मुख्यमंत्री जेन्ना एक स्टेटमेंट देता तो स्टेटमेंट त्यांनी जो डिसेंबर ट्वेंटी थ्री चालू करता त्यांना तेका आमच्या मुख्यमंत्री कोणी तरी चुकीची माहिती दिल्या असल्या कारणान त्यांनी तो स्टेटमेंट दिला जर माहिती त्याची चुकीची दिवस जर खरी माहिती दिली असं स्टेटमेंट दिला दिसता आरोग्य जे डिपार्टमेंट असा त्यांना ह्याचे पडलेलेच ना फक्त आम्हाला का पेडणेकरांना आता भंय किंवा झाला जसं एक आ, इंडोर स्टेडियम काढलो आणि एक हा दिला प्रायव्हेट सेक्टरात काढून चोवप ॲक्च्युली तो केलेलो पेडण्याच्या खातीर म्हटलं काढलो आणि कोणाक तरी भाड्याक दिलेला असा तसो आता भय झाला की खूप जणांची मैत्री वाढलेली असा देल्ली सो सो खूश खुश लागून हे जर हॉस्पिटल त्यांच्या घिशात घातले जे आमचे कितें हा लोकांचे ज्या कारणां पार्सेकर जेन्ना त्या टायमार हे फुडले विजन दवरून सामान्य मनशाक एक बरे आरोग्य मिळव जाय म्हणून हे हॉस्पिटल सुरवात तेका लागून भय दिसता आता उरलो म्हणटा की ना फटी एकूच स्टेटमेंट आमच्या माननीय मुख्यमंत्रीनुच केल्लोलो की मोपाचो जो पाचशी करोड रेव्हन्यू अपेक्षित असा आता तो अपेक्षित असल्या कारणान यांच्यानी हांगासर बरे नेटान हात घालूक जाव असलो मात्र फास्ट स्टार्ट करूक जाय असले कित्याक पाचशी करोड जे येतले जो येतले जे अपेक्षित असा तेजो सगळो अधिकार ह्या पेडण्याच्या लोकांचो असा कारण की पेंडण्याचे लोकांच जमनी गेलेलो असा त्यांचं ॲग्रीकल्चर गेलेलो असा त्यांचे एनवायरमेंट डिस्ट्रॉय झालेले असा सो चे चे ते पाचशे करोड रुपया पेडण्याच्या डॅव्हलपमेंटा खातीर कितलो खर्च जातलो हेवू त्यांनी या अधिवेशनाक स्पष्ट करू जाय आमदारांचे त्यांनी फंड वाढवयीक जी आय ए फंड जाय स्पेसिफीक स्पेसिफिक डॅव्हलपमेंट जाय आणि त्या डव्हलपमेंटाचे पेडण्या किती जातलो तेही महत्त्वपूर्ण असा त्या लागून आम्ही अपेक्षा करता की येता त्या अधिवेशनाक आमका नीट एक उत्तर मिळटलं की बाबा खरेच सरकारची मनशा आई चालू करपाचे काय ते कोणांना प्रायव्हेट ते असेच सोडून पेडणेकरांना फक्त नचोवचे आणि आणि हंगासर एक पॉलिटिकल विजिटींग डेस्टिनेशन त्या अधिवेशनात हा रिक्वेस्ट करता की आमच्या माननीय मुख्यमंत्री की त्यांनी एक पेडणेकरांना किती ते सांगायचे कित्याक आता वयता त्या स्तराचे लोकांची मागणी वाढत असा आज सगळ्या गावांसून कोण ना कोण सांगता की बाबा जाय आमक ते तरी लक्षात धरून हे करपाची गरज असं एक दीस या अधिवेशनाच्या टायमार सगळ्या लोकांक उठवचे पडतले हांगासर येले उपरांत त्यांना जबाबदार असतं तुम्ही आता सध्या आम्ही हॉस्पिटलान सगळ्या विजीट केली सगळी सगळीकडे झाडां वाढल्यात निसरळ हेचेर कांय काय उपाययोजना करपाचे अशी दिसना Um, उपाययोजना दिसता हे त्यांच्यांनी सगळे सारखे डी सीन ते सगळे एक्चुअली त्यांच्या अंडर असा हे त्यांच्यांनी देखभाल जी आता तुम्ही जर चारू सैडीन मका दिसता आणि दोन वर्ष ह्या जर परिस्थिती उरत जर आणि दोन वर्ष सुरू जाऊचे ना ते आता जे हॉस्पिटल अगेन्स्ट मलेरिया डेंगू झगड आता भय झाला की हास उदिक साठवता भीतर कोणाक डेंगू जायत म्हणून त्याला लागून असा सो जीएसआयडीसीसी तितली रिस्पॉन्सिबिलिटी असा यस थँक्यू